सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मासिक बैठकीसाठी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी आपल्या 7 समर्थकांसह सलग तिसऱ्या मासिक सभेला गैरहजेरी लावली असल्याचं समोर आलंय. सहकार कायद्यानुसार सलग 3 मासिक सभेला गैरहजर राहणाऱ्या संचालकांचं पद धोक्यात येतं. त्यामुळे मोहिते पाटील यांच्यासह त्यांच्या 7 सहकारी संचालक पुढच्या मासिक सभेला उपस्थित राहणार की सभापती उपसभापती निवडीवरून सुरू असलेल्या न्यायालयीन प्रक्रियेद्वारे काही वेगळं समोर येणार, याकडे तालुक्यातील जनतेचं लक्ष लागून राहणार आहे. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या म्हणण्यानुसार ऑक्टोबर महिन्यात झालेल्या समितीच्या सभापती उपसभापती निवडीचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यावेळचे सभापती कैलास लिंभोरे आणि उपसभापती विठ्ठल वनखेरे यांनी राजीनामा दिला नसून तो प्रक्रियेप्रमाणे मंजूरही झाला नाही. जिल्हा निबंधक कार्यालयात 9 डिसेंबर रोजी सुनावणी होणार आहे. अशा स्थितीत होणाऱ्या समितीची बैठक ही बेकायदेशीर आहे. त्यामुळे आम्ही 8 पदाधिकाऱ्यांनी आजवर झालेल्या बैठकीवर बहिष्कार टाकला आहे. त्याबाबत सभागृहात येऊन तसं पत्र आम्ही सचिव बाळासाहेब धंद्रे यांच्याकडे दिलंय. पहिली म्हणजे 10 ऑक्टोबर रोजी निवड प्रक्रिया बैठक होती. पुढच्या 2 मासिक सभेवर आम्ही बहिष्कार टाकलाय. त्यामुळे सहकार नियमानुसार आम्हाला कोणती अडचण निर्माण होऊ नये. 9 डिसेंबर रोजीच्या सुनावणीनंतर पुढील दिशा ठरवू, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
न्यायालयाने जो निकाल दिलाय त्या निकालामध्ये असं खाली म्हटलं की त्यांनी संपूर्ण अधिकार हे DDRला दिलेले आणि DDR हा निकाल आमचा प्रलंबित आहे आणि न्यायालयीन दृष्ट्याने आमच्याकडं सभापती उपसभापती हे कैलास लिंबोरे आणि विठ्ठल वनखेरे हेच आमच्या दृष्टीने आहेत. आणि ज्यावेळेस आमचा DDR ज्यावेळेस 9 डिसेंबर आता एक आमची तारीख पडलेली आहे, ज्यावेळेस आमचा 9 डिसेंबरचा निकाल होईल त्याच्यानंतर आम्ही कोणता सभापती कोणता उपसभापती त्यानंतर आम्ही ठरवू आणि मग आम्ही त्या मिटिंगला मासिक मिटिंगला हजर राहू. त्याच्यासाठी आम्ही आमचे सगळे सभासद आमचे सगळे सहकाऱ्यांनी येऊन स्वतः खेड तालुक्याचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील हे या ठिकाणी आलेले होते. आम्ही सगळे संचालक या ठिकाणी न्यायालयीन बाब चालू असल्यामुळे आम्ही फक्त अर्ज देण्यासाठी या ठिकाणी आलेलो.
आमची जी कमिटी आहे ही मुंबई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं सभापती उपसभापती निवड झाली आहे. त्यामुळे आधी हा देश संविधानावरती चालतो आणि ह्या देशामध्ये मला वाटत नाही संविधानापेक्षा कोणी मोठं आहे. त्यामुळे आम्ही सगळे कायद्याचे राज्य ठेवून कायद्याच्या विश्वासाने आणि कायद्याच्या आधाराने हा हे सगळं कामकाज त्या ठिकाणी करतोय आणि उद्याच्या काळात देखील कायद्याच्या माध्यमातूनच आम्ही सगळं कामकाज त्या ठिकाणी करतोय आणि कायद्याने आम्हाला जे अधिकार दिले त्या अधिकाराचा वापर करून आम्ही या मार्केट कमिटीचं कामकाज त्या ठिकाणी करतोय.